khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी गरम कढाईमध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घेऊ आणि शेंगदाणे लो टू मीडियम गॅसवर मस्तपैकी भाजून घेऊ. छान असे खरपूस भाजून झाले की आता शेंगदाणे काढून घेऊ आणि थंड झाल्यावर पूर्ण टलफरं काढून घ्यायचेत बरं का शेंगदाण्याचे. आता त्याच गरम कढाईमध्ये एक वाटीपेक्षा थोडेसे जास्त म्हणजे सव्वा वाटी तीळ घेऊ आणि तीळही छान असे मंद आचेवर भाजून घेऊ. तर बघा मस्त तीळ फुललेत, चटचट तिळाचा आवाजही येतोय आणि खरपूस वास येतोय. काढून घेऊ. आता त्याच कढाईमध्ये आपण गूळ घेतलाय. ज्या वाटीने आपण तीळ शेंगदाणे घेतले एक वाटी गूळ, त्यामध्ये 1 ते 2 चमचे थोडंसं पाणी घालायचं आणि मंद आचेवर हा आपण पाक बनवून घेऊ. लगेच फटाफट होतो. त्यासाठी गूळ आहे ना चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, म्हणजे पटकन पाक होतो. बघा किती मस्त झटकीपट असा हा आपला गूळ वितळलाय. सतत हलवतच राहायचं म्हणजे गूळ खाली लागत नाही. बघा छान दिसतंय आता हे गुळाचा पाक आपला. आता गुळाच्या पाकाचा कलरही चेंज झालाय. मस्त असं आपण गोळी होते का पाहूया. छानपैकी आपली गोळी होते. थोडंसं असं अजून आपण ह्या गुळाला 1-2 मिनटं शिजवून घेणार आहोत पाकाला. तर छान असं 1-2 मिनटं आपण शिजवून घेतलाय हा. आता परफेक्ट झालाय, घट्ट झालाय पाक. यामध्ये घालूया तीळ आणि हे मी शेंगदाणे कुटून घेतलेत आबडधोबड, हेही घालून मस्त असं मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ हे सगळं मिश्रण. बघा परफेक्ट झालंय आपलं हे माप, अजिबात जास्त पातळही नाही आणि एकदम भुरभुरीतही नाही, मस्त परफेक्ट झालंय मिश्रण. तर एकदम बारीक गॅस करायचा किंवा गॅस बंद करायचा. आता एक ताट घेऊन त्याच्यावर थोडंसं तूप घालू, ताटाला पूर्ण तूप लावून घेऊ.
हे मिश्रण थोडं गरम असतं तेव्हाच हे बांधावं लागतात लाडू, चटके लागतात. मी गॅसवरच ठेवली कढाई म्हणजे लवकर थंड नाही होणार आणि फटाफट लाडू बांधले जातील. त्यासाठी थोडंसं हाताला पाणी लावायचं, पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे फटाफट लाडू बांधता येतात. असे आबडधोबड पटापट असे गोळे बांधून ठेवायचे, नंतर शेप द्यायचा गोल गोल. तर हे पटकन बांधले गेले पाहिजेत लाडू. हाताला थोडासा ओलावा दिला ना तर झटकीपट होतात. तर बघा हे कोमट झालंय आणि आबडधोबडच मी लाडू बांधून घेतलेत. आता मी गोल करते. बघा अशा प्रकारे कोमटच आहेत अजून लाडू, मस्त होतात गोल गोल, छान दिसतोय की नाही लाडू, फटाफट होतात. अगदी बाजारात भेटतो असा लाडू झालाय. अशा प्रकारे सगळे लाडू आपण बांधून घेऊ, मस्त दिसतायत आणि खूप टेस्टी लागतात. तर आता हे आपले सगळे लाडू झालेले आहेत आणि खाण्यासाठी तयार आहेत. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.